हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचं थालीपीठ. कारण तुम्ही तेच तेच पदार्थ खाऊन, म्हणजे उपवासाची खिचडी, उपवासाचा उसळ, तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळलेले असाल तर ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. तर आपण चला तर साबुदाण्याच्या पराठ्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते आपण पाहूया. हे मी 1 वाटी साबुदाणा 2 ते 3 तास भिजवून घेतलेला आहे. 2 भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे. हे जिरं आहे, हे मी भाजून दरदरीत वाटून घेतलेलं आहे. हे अद्रक आहे जे मी किसून घेतलेलं आहे. हे 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक करून घेतलेल्या आहे. हे मीठ आहे. हे झालं आपल्या साबुदाण्याच्या उपवासाच्या पराठ्यांसाठी लागणारे साहित्य. तर आपल्याला चटणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर मी हा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत, जिरं, आळं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. चला तर मग आपण आता हे सगळे जिन्नस एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हा आपण साबुदाणा घेतलेला आहे, त्यामध्ये हा बटाटा घालूया, शेंगदाण्याचा कूट घालूया, जिरं घालूया, आल्याचा किस घालूया, हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झाले पाहिजेत तरच आपला पराठा छान होणार. चांगलं मिक्स करून घेतल्यावरच त्याच्यात आता यामध्ये मी उपवासाला चालणारं सैंधव मीठ घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. कोथिंबीर चालत नाही, आम्ही उपवासाला कोथिंबीर नाही खाते म्हणून मी टाकलेले नाही. आता हे छान असं मळून घ्यायचं आहे, याचा एक डव नाही. आता हे छान असं मळून घ्यायचं आहे, याचा एक डव सारखा बनवायचा आहे, म्हणजे याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून ते लाटून घेता येईल आणि आपले पराठे छान होतील. आपण हे जितकं छान चांगलं मळून घेऊ तेवढे आपले पराठे छान कुरकुरीत आणि खमंग होतात. चला तर मग आपलं पीठ मळून होतं तोपर्यंत आपण बाकी तयारी करूया.
आता आपलं हा पीठ हे तयार झालेलं आहे. आता थोडंसं तेल टाकूया म्हणजे ते चिपकणार नाही आणि परत एकदा त्याला चांगलं मळून घेऊया. आता हे आपण 10 ते 12 मिनटं किंवा 15 मिनटं आपण असंच ठेवूया, म्हणजे ते चांगलं फुगून येईल, फुलून येईल. आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. तर आपण हे आता 10 मिनटं असंच रेस्ट करायला ठेवूया आणि आपण जे चटणीसाठी साहित्य काढलेलं आहे तर ती आपण मिक्सरमध्ये चटणी वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली ही चटणी तयार झालेली आहे. चला तर मग ती आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता या चटणीला तुम्ही फोडणी देऊ शकता किंवा तशीच ही खाऊ शकता. तर आता आपली ही पराठ्यासाठी लागणारी चटणी तयार झालेली आहे. आता आपण या पोळीपाटावर मी एक प्लॅस्टिकची पिशवी घातलेली आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावूया. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण हा जो आटा बनवलेला आहे हे आपलं आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे एवढे गोळे करून घेऊया. आपण आता याचे सगळे गोळे तयार करून घेऊया. आता हे एक वाटी साबुदाण्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 पराठे छानपैकी होतात. अशाच प्रकारे आपण दुसरे सुद्धा गोळे बनवून घेऊया. आता आपण गॅस सुरू करूया. आम्ही गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम होतोय तोपर्यंत आपण पराठा लाटून घेऊया. आपण इथे थोडंसं तेल घालून घेऊया. तसंच ह्या गोळ्याला सुद्धा तेल लावूया आणि असे हाताने थापून घेऊया.
आता हा पराठा तुम्ही याच्यावर अजून एक प्लास्टिकची पिशवी ठेवून, प्लास्टिकचा पेपर किंवा बटर पेपर ठेवून तुम्ही तुमच्या लाटण्याने लाटू शकता किंवा हातानेही थापू शकता. तुम्हाला जसं योग्य वाटेल, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. आता ह्याला आपण ह्याच्यामध्ये दुसरं काहीच घातलेलं नाही आहे, म्हणून ह्याचे कडा अशा थोड्याशा हे होतात, पण हा पराठा खायला खूप छान कुरकुरीत आणि खमंग लागतो. आपला पराठा थापून झालेला आहे. आता आपण तव्यावर थोडंसं तेल घालूया. आता आपला पराठा थापून झालेला आहे. आता तो आपण तव्यावर काढून घेऊया.
तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे सांगा आणि Archana's art of cooking या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद. माझ्या चॅनलला फॉलो करा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा.